राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी केवळ स्वातंत्र्य मिळवण्यासाठीच कार्य केले असे नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वातून अनेकांनी प्रेरणा घेऊन विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक प्राप्त केले. आजही ज्यांच्या मार्गावरून चालावे असे जगातल्या अनेकांना वाटते त्या महात्मा गांधीजींच्या विचारांचा प्रभाव असलेल्या काही व्यक्तिमत्वांचा परिचय गांधी जयंतीनिमित्त बालसाहित्यकार Indira Atre वाचन कक्षाच्या माध्यमातून करून देत आहे.
अर्थशास्त्रात सुवर्ण पदकासह MA LLB झालेला एक तरुण प्रशासकीय सेवेत न जाता वा बॅरिस्टर न होता राष्ट्रीय विचारांनी प्रेरित वर्ध्याच्या महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून रुजू होतो. पुढं 42च्या लढ्यात महात्मा गांधीजींच्या करो या मरो आवाहनास प्रतिसाद म्हणून नोकरीचा राजीनामा देतो. घरच्या बेताच्या परिस्थितीमुळं शिक्षणात मिळालेली 5 सुवर्ण पदकं वडिलांकडं विकायला देऊन देशसेवेत रुजू होतो. आंदोलनामुळं त्याला 2 वर्षांची शिक्षा होते. तुरुंगातून सुटल्यानंतर आई वडिलांचा विरोध करू न शकल्यामुळे मुलीला बघायला जातो. तिला विचारतो, लग्नानंतर मी हुतात्मा झालो तर काय करशील? मुलगीही देशभक्त कुटुंबातीलच. क्षणात म्हणते, तुमचं कार्य चालू ठेवीन. देश गुलामगिरीत असताना लग्न साधच झालं पाहिजे असं दोघांचंही मत. लग्नाचा खर्च होतो 6 आणे, तेही महात्मा गांधीजींच्या फोटोला फ्रेम करण्यासाठी. लग्नानंतर ते पोचतात सेवाग्रामला, चरखा संघात. काळ जातो, स्वातंत्र्याची चिन्ह दिसू लागतात. या तरुणाला अर्थशास्त्रात पुढं शिकावं असं वाटतं. तो निवडतो अमेरिकेतील ओहिओ विद्यापीठ. जुळवाजुळव होते. सेवाग्रामला अनेक दिवसांनी आलेल्या गांधीजींचा आशीर्वाद घेताना त्यांना तो ही योजना सांगतो. तरुणाकडे पाहत गांधीजी म्हणतात, अर्थशास्त्र सीखना है तो अमेरिका के बजाय भारत के देहातों में जाओ. म्हणजे भारतातल्या खेड्यात जा.
शांत पण प्रसन्न मनानं तरुण बापू कुटीतून बाहेर येतो. हातातलं प्रवेशपत्र फाडून टाकतो आणि पत्नीसोबत वर्ध्याजवळच्या बारबाडीला येतो. तिथं गावकऱ्यांबरोबर साधना सदन नावानं संयुक्त कुटुंब पद्धतीनं संसार मांडतो. नंतर महाकाळ, ओलोडी खेड्यातही असंच वास्तव्य होतं. सारच विलक्षण. महात्मा गांधीजी व आचार्य विनोबा भावे यांचे ध्येय विचार गावागावात पोचवून अर्थशास्त्राची खरी व्याख्या समजून घेणारा हा तरुण म्हणजे कर्मयोगी प्राध्यापक ठाकूरदास बंग. शांती आणि अहिंसेचा संदेश देणाऱ्या महात्मा गांधीजींविषयी तिने केवळ पुस्तकांमध्ये, सोशल साईट्सवरच वाचले होते. या महात्म्याला प्रत्यक्ष भेटणे शक्यच नव्हते. पण त्यांची कर्मभूमी जवळून पाहण्याची उत्कंठा मात्र तिला स्वस्थ बसू देईना. जेमतेम 50 लाख लोकवस्ती असलेल्या दक्षिण कोरियातील जाईचेन शहरातील गांधी स्कूलची ती विद्यार्थिनी. गांधीजींच्या नावाने ती शाळा असली तरी तिथे त्यांचा फोटो वा पुतळा नाही. गांधी जयंती, पुण्यतिथीही तिथे साजरी होत नाही. पण गांधी तत्वज्ञान मात्र बहुतांश विद्यार्थ्यांना माहीत असते. मून हे यंग ही सुद्धा त्यापैकीच एक. वाचनालयातून गांधीजींबद्दल माहिती मिळत गेली तशी त्या व्यक्तिमत्वाबद्दलची तिची उत्सुकता वाढत गेली. विशेषतः अहिंसा आणि शांती या तत्वांनी मून इतकी प्रभावित झाली की कधी भारतात जाते व गांधीजींचे वास्तव्य असलेल्या ठिकाणांना भेटी देते असे तिला झाले. पण हा प्रवास सोपा नव्हता. मग अभ्यासासाठी तिने असा विषय निवडला की ज्याच्या इंटर्नशिप निमित्ताने तिला भारतात येण्याची संधी मिळेल. एका स्वयंसेवी संस्थेमार्फत ती थेट बंगळुरूला आली. मनापासून इंटर्नशिप पूर्ण केली. पण तिला उत्कंठा होती गांधीजींचे वास्तव्य असलेले ठिकाण पाहण्याची. अखेर अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर मूनने थेट सेवाग्राम गाठले. आश्रमातील दिनचर्या पाहून तिला बापूंनाच भेटल्याचा आनंद मिळाला.
केवळ 17 वर्षांची शालेय मुलगी असलेली मून यंग गांधीजींच्या विचारधारेबद्दल ओढ निर्माण होऊन साता समुद्रापार भारतात येते, सेवाग्राममध्ये वास्तव्य करते. हे खरोखर विलक्षण असेच होते. महात्मा गांधीजींच्या तत्वज्ञानाचा प्रसार आपल्या देशात करण्याचा निर्धार बापूंच्या कुटीसमोर उभे राहून करताना मून यंगच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव होते.
रिचर्ड ॲटेनबरो यांच्या हातात महात्मा गांधीजींचे चरित्र होते. लंडनमधील भारतीय दूतावासातील मोतीलाल कोठारी यांनी त्यांना ते भेट दिलेले. इतकेच नाही तर हे वाचल्यावर तुमच्यासारख्या संवेदनशील दिग्दर्शकास नक्कीच यावर चित्रपट काढावासा वाटेल असे थेट सांगूनही टाकलेले. आपल्या व्यग्र कामात एकदा सहज चाळावे म्हणून ॲटेनबरो यांनी पुस्तक हातात घेतले आणि ते भारावूनच गेले. गांधीजींच्या जीवनात आलेल्या प्रमुख व्यक्तींशी आपण बोलायला हवे असे ॲटेनबरो यांना वाटू लागले. त्यासाठी ते थेट भारतातच आले. 1963 मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंशी भेटही ठरवली. प्रवासाचा थकवा असूनही विमानतळावरून ते पहिल्यांदा थेट गांधीजींच्या समाधीस्थानी गेले. दर्शन घेतानाच चित्रपटाचे कथानक ॲटेनबरो यांच्या डोक्यात घोळू लागले. पंतप्रधान नेहरूंशी वार्तालापासाठी त्यांना केवळ 20 मिनिटेच मिळालेली, पण विषय गांधीजींचा असल्याने नेहरूही भरभरून बोलले की वेळेकडे कोणाचे लक्षच गेले नाही. महात्माजींबरोबरच्या छायाचित्रांचा अल्बम टेबलावर मांडताना नेहरूंना ती जागा अपुरी वाटल्याने त्यांनी तो जमिनीवरच मांडला आणि गुडघे टेकून ते चक्क खाली बसले. नेहरूंबरोबर ॲटेनबरोही खाली मांडी घालून बसले. <laughs> त्यांना बसावेच लागले. एका देशाचा पंतप्रधान इतक्या अपार श्रद्धेने गांधीजींविषयी बोलतो, प्रत्येक चित्राची भूमिका स्पष्ट करतो, हा अनुभवच ॲटेनबरो यांच्यासाठी विलक्षण होता आणि गांधीजींवरचा चित्रपट बनवण्याचा त्यांचा संकल्प त्यामुळे दृढ होत गेला. नेमका अभ्यास व परिपूर्णतेचा ध्यास यामुळे 1962 मध्ये सुरू झालेला गांधी चित्रपटाचा प्रवास प्रत्यक्ष चित्रीकरणापर्यंत पोहोचण्यासाठी 1980चे वर्ष उजाडले.
2 दशकांहून अधिक काळात संवेदनशीलता व अफाट कष्ट यातून ॲटेनबरो यांनी साकारलेल्या या चित्रपटामुळे महात्मा गांधीजींचे व्यक्तिमत्व जगभरात नेमकेपणाने पोचले. हा चित्रपट म्हणजे एक ध्यासपर्वच होते असे ॲटेनबरो नेहमी म्हणायचे. निर्मितीच्या ध्यासातून एक अजरामर कलाकृती कशी साकारते ह्याचे हे मूर्तिमंत उदाहरणच नाही का?
महात्मा गांधीजींनी ऐन तारुण्यात निवड केलेल्या मोजक्या वैयक्तिक सत्याग्रहांमध्ये चेन्नप्पा वीरसंगप्पा वारद हे होते. गांधीजींच्या त्यांच्यावरील विश्वासास दृढ होण्यामागे पुढील प्रसंग महत्त्वपूर्ण ठरला. मुंबई प्रांतिक काँग्रेस कमिटीचे सचिव स. का. पाटील यांनी 1940मध्ये मुंबईच्या काही निवडक सत्याग्रहींची यादी सेवाग्राम येथे गांधीजींना देण्यासाठी वारद यांना पाठवले. यादी घेऊन वारद कलकत्ता मेलने वर्ध्याला पोचले. तेथून सेवाग्रामला जाऊन त्यांनी गांधीजींची भेट घेतली. यादीवरून नजर फिरवीत गांधीजींनी स्वाक्षरी केली आणि त्यांनी वारद यांची परीक्षा घेण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, वारद, वर्ध्याहून सेवाग्रामला कसे आलात? यावर वारद उत्तरले, सायकलवरून आलो. टॅक्सी किंवा घोडागाडीने का नाही आलात? बापूजींनी विचारले. यावर वारद म्हणाले, बापूजी, मला सायकल चांगल्या प्रकारे चालवता येते. रस्ताही उत्तम आहे. विशेष म्हणजे सायकलीचे भाडे तासाला 1 आणा असे आहे. मी येथे जेमतेम 2 तास थांबणार व येण्या जाण्याचा वेळ 2 तास, त्याचे फक्त 4 आणे भाडे द्यावे लागेल, जे गाडी वा टांग्यापेक्षा कैक पटीने कमी आहे. पाटील यांनी मला येथे काँग्रेसच्या म्हणजेच जनतेच्या पैशाने पाठवले असल्याने शक्यतो कमीत कमी खर्च करण्याचा प्रयत्न करणार आहे. वारद यांच्या उत्तराने गांधीजींनी समाधान व्यक्त केले. याच वारद यांच्या सूचनेनुसार 15 ऑगस्ट 1947 रोजी दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते ध्वजवंदन व्हावे असा ठराव मांडला गेला व तो बिनविरोध मंजूरही झाला.
देशाच्या साधनसंपत्तीची उधळपट्टी होऊ नये यासाठी जागरूक असलेले व राष्ट्रीय प्रतीकांचा सार्वजनिक व व्यक्तिगत स्तरावरील योग्य वापरासाठी सनदशीर मार्गाने आयुष्यभर लढणारे महात्मा गांधीजींचे हे शिष्य चेन्नप्पा वारद हे एक राष्ट्रसमर्पित सेनानी होते.